अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री swami samarth. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व स्वामी भक्तांचे स्वागत आहे. प्रत्येक स्वामी भक्ताला प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर स्वामी सेवा करावी की नाही करावी, अशा मनामध्ये बऱ्याच शंका येत असतात. तर तुम्ही मांसाहार करत असला तरी देखील स्वामी सेवा करू शकता. ज्या दिवशी आपण मांसाहार करणार आहोत त्या दिवशी स्वामी सेवा करू नका, परंतु नित्यसेवेमध्ये तुम्ही रोज स्वामी सेवा करू शकता. ज्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही मांसाहार करणार असाल त्या दिवशी स्वामी सेवा टाळावी. तुम्ही संध्याकाळी मांसाहार करणार असाल तर तुम्ही सकाळी खाऊ नका, परंतु आपल्याला माहीत नसते की आपण संध्याकाळी मांसाहार करणार आहोत की नाही, त्यावेळेला चालेल, परंतु जाणून बुजून तुम्हाला माहीत असताना देखील तुम्ही मांसाहार खाणार आहात आणि हे तुम्हाला माहीत असताना देखील तुम्ही मांसाहार करणे पूर्ण चुकीचे आहे. परंतु ज्यावेळेला तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असता, जसे की गुरुचरित्र पारायण, परत स्वामीचरित्र सारामृताचे तुम्ही संकल्पयुक्त पारायण करत असाल, कोणता संकल्प केला असेल त्या काळामध्ये ते पारायण पूर्ण होईपर्यंत तुम्ही मांसाहार टाळायलाच पाहिजे. परंतु कित्येक लोकांना प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो, मग आम्ही स्वामी सेवा करू की नको करू. काही काही लोकांचे शॉप्स असतात चिकन मटनचे, तर त्यांना देखील प्रश्न पडतो की आम्ही स्वामी सेवा करू की नको. तर तुम्ही स्वामी सेवा जरूर करा. अगदी हृदयातून मारलेली हाक स्वामींपर्यंत पोहोचतेच. तुम्ही निर्मळ मनाने आणि श्रद्धेने जर स्वामींची सेवा केली, मंत्रजाप केले तर स्वामी तुमच्या मदतीला नक्कीच धावून येतील. तुम्ही मांसाहार करत असला तरी देखील तुमची श्रद्धा खरी असेल, तुम्ही अगदी कट्टर स्वामी भक्त असाल तर अगदी कोणत्याही प्रसंगात स्वामी तुमच्या मदतीला येतीलच. तुम्ही नित्यसेवेमध्ये तुमचे मंत्रजाप किंवा तारक मंत्र दररोज म्हणा, परंतु जसं की तुम्ही ज्या दिवशी मांसाहार करणार असाल त्या दिवशी मांसाहार करणं शक्यतो टाळाच, इतकंच सांगेन. कित्येक स्त्रियांची अशी इच्छा असते की त्या स्वतः मांसाहार करत नाहीत, परंतु मिस्टर किंवा घरातले लोक खात असतात, त्यामुळे स्वामी सेवा करणं तुम्हाला जमत नाही. परंतु तुम्ही जरी मांसाहार नसला करत, परंतु घरातले लोक जर खात असतील तर त्यांना बनवून द्या. ते लोक खात असतील तर त्यामध्ये अडथळा नको यायला, परंतु तुमची स्वामी सेवा आहे ती तुम्ही तशीच चालू ठेवा.
स्वामी सेवा करत असताना मांसाहार करू नये असे कधीही कुठेही लिहिलेले नाही. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करत असताना अगदी मनापासून अगदी मनोभावे स्वामींची सेवा करा. स्वामी तुमच्या मदतीला नक्की धावून येतील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.